खंडपीठाने घेतलेला आहे. कसं बघताय, सॉरी, नागपूर खंडपीठाने कसं बघताय या निर्णयाकडे?
एकंदर खूपच गोंधळाची अवस्था संपूर्ण निवडणुकीची झालेली आहे. ज्या पद्धतीने पुढं ढकलले गेलं याच्यातच फार दोष आहेत, असं कधीच होत नसतं, ते घडलेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. आणि आता पुन्हा निर्णय एकत्र देणं याच्यामध्ये सुद्धा असं आहे का, एक तर EVMवर शंका लोकांच्या मनामध्ये 100% आहे. आता त्यात आणखी काळजी राहा, त्याला EVM बदलले गेले काल सगळे, म्हणजे सह्या एका करता घेतल्या आणि बदलले दुसरे टाकले, असं काहीतरी झालं तिथं. ही शंकेला कारणं आहेत आणि मग 20 दिवस पुन्हा हे सगळं सांभाळायचं, राखण बसायचं काय लोकांनी आता, अशी काळजी. लोकांचा विश्वास जो पाहिजे निवडणूक आयोगावर, तो दुर्दैवानं त्यांच्या या सगळ्या निर्णयामुळे विश्वास राहिलेला नाही आणि अत्यंत संभ्रमाचं वातावरण आहे. जनतेचे हाल होतात याच्यामध्ये, कार्यकर्त्याचे हाल होतात, उमेदवारांचे तर किती हाल होत असतील हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. या नवीन पुन्हा निवडणूक प्रक्रिया सुरू केल्यामुळं काय चाललंय हे समजत नाही. आणि माझ्या मते हे शासकीय हस्तक्षेपातून ज्यावेळेस निवडणुकीचे कार्यक्रम जाहीर केले जातात त्या असे होत असतात. इथं खरे सिनियर अधिकारी आहेत सगळे जण निवडणूक आयोगामध्ये, IAS अधिकारी आहेत, सिनियर आहेत, कसं काय असा चुकीचे कार्यक्रम जाहीर होतो कसा? अत्यंत दुर्दैवाची अवस्था सगळी निर्माण झालेली आहे. आणि पुन्हा 15 दिवस आणखी पुढं जायचे, 20 दिवस पुढं जाणार आणि त्याचे निकाल पुढं जाणार, हे सगळंच काही म्हणजे नको वाटणाऱ्या गोष्टी घडतायत.
म्हणजे कुठेतरी
न्यायालयानं आदेश देताना निवडणूक आयोगावर देखील ताशेरे ओढले. आमच्यापर्यंत येण्याची गरजच काय या शब्दात त्यांनी विचारले.
<laughs> नाही नाही, कारण निवडणूक आयोगाला सगळेच अधिकार असतात, येण्याची गरज नाही हे खरं आहे. परंतु न्यायालयाच्या तोंडून ऐकून घेतलं म्हणजे स्वतःवरचा अपवाद जातो, या हेतून ते करतायत, बाकी काही नाहीये. असं आहे की न्यायालय ज्यावेळेस सांगतं त्यांच्या तोंडून ऑर्डर करून घेतलं म्हणायला होतं न्यायालयीन आदेश, न्यायालयीन आदेश, याच्यापेक्षा काय स्वतःची कातडी बचाव कार्यक्रम शासनाचा चाललेला आहे आणि या निवडणूक आयोगाचा, शासनाचा पेक्षा सत्ताधाऱ्यांचा मी म्हणेल, आणि ह्या निवडणूक आयोगाचा चाललाय. हाल मात्र जनतेचे करण्याचं काम चाललेलं आहे. अत्यंत म्हणजे वाईट अवस्था जनतेची आहे यामध्ये, आणि विशेषतः उमेदवारांची, ज्यांचे इलेक्शन पुढे गेले, पुन्हा 20 दिवस मेहनत करायची, कुणी समजून घेतंय का नाही ही अवस्था आहे. म्हणजे ही मानसिकता काय आहे हे निवडणूक आयोगाला जनतेची मानसिकता सुद्धा समजली पाहिजे, ते समजून घेत नाही. ते अधिकारी आहेत सगळे, संध्याकाळी पुन्हा व्यवस्थित आपले जेवण करून झोपतील, इकडे जनतेला झोप नाही, कार्यकर्त्याला झोप नाही, उमेदवारांना झोप नाही, ही अवस्था आहे.
तुम्ही म्हणताय सत्ताधाऱ्यांचा हस्तक्षेप आहे, मात्र सत्ताधारी पक्षाच्या अनेक नेत्यांनी देखील या सगळ्याचा निषेध केलाय.
हा नाही नाही, त्यांना काय हे बघ, जे करायचं ते तर करून बसलेले आहे ते, फक्त स्वतःची मान सोडवण्याचा कार्यक्रम येतो. सत्ताधाऱ्यांचा हस्तक्षेप आहे या मताचा मी आहे, याला कारण असं की याद्यांमध्ये असलेला घोळ, त्याकरता आम्ही काढलेले मोर्चे, त्यानंतर सुद्धा त्यामध्ये दुरुस्त्या न होणं, ह्या खूप गोष्टी अशा आहेत की सत्ताधारी आता फक्त सत्ता मिळवण्याकरता काहीही करतात. आणि दुर्दैवानं निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोगाची तरी काय अवस्था आहे आणि राज्याचे निवडणूक आयोग असेच आहेत.
खरं जी लोकशाहीची प्रक्रिया जी आहे ती निर्वेद असली पाहिजे, निकोप असली पाहिजे, पण तशी स्थिती दुर्दैवानं नाही. ही अत्यंत वाईट अवस्थेतून आम्ही संपूर्ण देश जातोय, तसा आम्ही सुद्धा जातोय.
आता पुढचे 20 दिवस ते EVM पुन्हा सांभाळावे लागणार आहे, त्याच्या सुरक्षेचा प्रश्न तुम्ही देखील उपस्थित केला, आणखी बाकीच्यांनी केला, त्यावरती विखे
नाही, आहेच आहे. ह्या शंकेला कारणं खूप आहेत. यांचा बिलकुल यांचं जे वागणे आहे ते असं निरपेक्ष पाहिजे, स्वायत्त पाहिजे असं नाही, हे तर आम्हाला पदोपदी जाणवत असतं.
दुसरीकडे कुठेतरी EVMवर जी शंका उपस्थित होते त्यावर आता तुम्ही सकाळी जे म्हटलं की उद्याच मतमोजणी व्हायला पाहिजे, मात्र.
मला तर वाटलं उद्याच झाली पाहिजे, मोकळं झालं पाहिजे होतं. थोडं एवढ्या या जागांकरता आता आमच्या समजा 3 जागा आहे, त्याच्याकरता सगळं तुम्ही लटकून ठेवलं, हे तरी कुठं बरोबर आहे? असं आहे ना. एक तर त्या 3 जागांचं सुद्धा व्हायलाच नको होतं. हे किती वेळा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या, असा गोंधळाची अवस्था झाली नाही. हा कार्यक्रम जो होता ना, जो कार्यक्रमाची आखणी होती ती सदोष होती, हे स्पष्टपणे मत माझे, सदोष आखणी होती. तो कार्यक्रमच अशा पद्धतीने केला होता की याच्यात गोंधळ होणारच, हे साहजिकपणे होतं. हे समजायला पाहिजे होतं ना. निवडणूक आयोगाचे एवढे सिनियर IAS officer असतात, ते कसं हे तर त्यांनी आखलेला कार्यक्रम मला वाटत नाही. त्या मला कधी कधी मी म्हणतो का बुवा मंत्रालयातल्या एखाद्या PAनं कार्यक्रम लिहून काढावा आणि यांनी तो द्यावा कार्यक्रम सगळ्या जनतेला महाराष्ट्रातल्या, असे ते कार्यक्रम आहेत.
EVM सुरक्षेचा प्रश्न आरोप जे तुम्ही आरोप केला यावरती विखे पाटील म्हणतायत की ज्यांना आपला पराभव दिसतोय ते या आरोपाच्या मागे लढतायत.
नाही नाही नाही, आता त्यांना <laughs> आमचा पराभव नाही, आमचा विजयच होणार आहे. आम्ही काळजी घेऊ EVMची सुद्धा, काय होणार नाही याची पूर्णपणे आम्ही काळजी घेऊ. परंतु त्यांना EVM मध्ये काय घोटाळे माहिती आहे, राहत्यातच काल काय झालं, कशाकरता बदलले EVM काल राहत्याचे. आणि तिथे तुम्ही पहा ते भांडणारे कोण आहेत, साधी साधी माणसं आहेत, गरीब माणसं आहेत, पण हक्काकरता त्या राहत्यामध्ये EVM बदलले, त्याकरता भांडतायत. हे एकच सकारात्मक गोष्ट आहे की सामान्य माणूस अशा जे अन्याय होतो त्याच्या विरुद्ध पेटून उठतोय, हे फार सकारात्मक आहे.
Okay, thank you.